नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत विविध पदांची SaralSeva Bharti केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये लेखापाल, निरीक्षक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई सारखी महत्वाची पदं भरली जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी केलेली असेल किंवा तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर अशा पदांसाठी या ठिकाणी ऍप्लिकेशन करू शकणार आहे. पगार तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जबरदस्त असा पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरुळपीर यांच्या मार्फत सरळ सेवा पदभरती महाराष्ट्रात केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं W W W dot A P M C Mangrulpir dot in या संकेतस्थळावरनं अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यामध्ये लेखापाल, निरीक्षक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई सारखी महत्वाची पदं पर्मनंट पद्धतीने भरली जाणार आहे. लेखापाल या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि एम एस सी I टीचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. स्केल चौदा नुसार हा पगार असणार आहे. जबरदस्त असा पगार तुम्हाला या लेखापाल पदासाठी या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत दिला जाणार आहे. मित्रांनो, जे पुढचं पद आहे निरीक्षक हे पद असणार आहे. या पदासाठी देखील कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि एम एस सी I टीचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. कनिष्ठ लिपिक हे जे पुढचं पद आहे या पदासाठी देखील कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि एम एस सी I टीचा कोर्स तुमचा पूर्ण असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. यासाठी एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे शिपाई म्हणजे चौकीदार, या पदासाठी फक्त दहावी उत्तीर्ण असणं तुमचं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये जे पहिलं पद आहे लेखापाल, या लेखापाल पदासाठी जर तुमचं बी कॉम किंवा एम कॉम असेल तर अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी ऍप्लिकेशन करू शकणार आहात. इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ऍप्लिकेशन मागवले जात आहे. तसेच ऑनलाईन पद्धतीने तुम्ही दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पेमेंट देखील करू शकणार आहात.
बाकीचे संपूर्ण डिटेल वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळाला वेळोवेळी व्हिजिट करायची आहे. या संकेतस्थळाची लिंक तुमच्या माहितीसाठी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये तर राखीव प्रवर्गासाठी सातशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस वर्ष इतकं वयाची मर्यादा असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील लोकांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरनं व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. उमेदवार एका पदापेक्षा जास्त पदासाठी अर्ज करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदासाठी तुम्हाला स्वतंत्र अर्ज आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पदाकरता स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. मित्रांनो, अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट तुम्हाला घेऊन तुमच्याकडे फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायची आहे. यामध्ये मित्रांनो, अर्जाचं शुल्क भरल्यानंतरच तुमचा अर्ज या ठिकाणी विचारात घेतला जाणार आहे. बाकी राखीव प्रवर्गातील जे उमेदवार आहे अशा उमेदवारांनी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, अप्लाय केलेल्या उमेदवारांपैकी सर्व उमेदवारांची ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. मल्टिपल चॉईसचे म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि त्यानंतर गुणवत्तेनुसार पात्र अशा उमेदवारांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे आणि अशा उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. त्यानंतर अप्लाय करणारा उमेदवारावरती कोणत्याही प्रकारचा फौजदारी गुन्हा दाखल नसावा हे देखील अट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हे देखील तुम्ही बघू शकता. अर्ज करतेवेळी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थितीत देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबर मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. अर्ज करताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही दिलेल्या हेल्पलाईन क्रमांकावरती संपर्क साधू शकणार आहात. हेल्पलाईन क्रमांक देखील या संकेतस्थळावरती तुम्हाला प्राप्त होणार आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तो महत्त्वपूर्ण होता. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.